नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी आणलेले आहे गोड्या पाण्यातली मच्छी. इथे नदीतली मच्छी विकायला येते, तर इथल्या महिला विकायला घेऊन येतात. तर ही मच्छी आणलेली आहे गोड्या पाण्यातली आणि ही मच्छी चवीला खूप छान असते. इथे मी लाकूड घेतलेलं आहे, लाकडावर कोयत्याने कापून घेते कारण ते चि चिकट असते, तिच्या अंगावर शेवाळ आलेलं, शेवाळ पाण्यात असते त्याच्यामुळं ते चिकट असते, त्याच्यामुळं कोयत्याने मी काप कट करून घेतलं. छान तू असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. छानपैकी ते पोटातले घाण वगैरे साफ करून घेतली आणि इथे ही ताजी ताजी मच्छी आहे, ते सर्व स्वच्छ करून घेते. एक दोन तीन पाण्यात मी ही मच्छी स्वच्छ करून घेतली आणि इथे वाटण तयार करत आहे. भा खोबरं भाजून घेतलेलं आहे, दोन तीन तुकडे अद्रकचे घेतलेले आहेत, लसूण घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. ते खोबरं कट करून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, अद्रकचे तुकडे, लसूण, कोथिंबीर, त्यामध्ये एक चमचा जिरं आणि धणे नाही माझ्याकडे तर धणे पावडर टाकली आणि वाटण एक मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी वाटण तयार करून ठेवलं. छानपैकी हिरवगार असं वाटण तयार झालेलं आहे. आता इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई नवीन कढई घेतलेली आहे मी स्टीलची, तर त्याला लेबल आहे. ते गॅसवर मी कढई गरम केली तर सहज निघतं गरम केल्यावर. हे बघा, लगेच त्यातला लेबल निघाला आणि इथे वाटण तयार करून घेतलं. तर कढईमध्ये तेल भरपूर टाकून घेतलं, दोन तीन चमचे, आणि त्यामध्ये वाटण टाकून घेते. आणि वाटण छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. इथे वाटण छान फ्राय झालं आणि त्यानंतर मी तेल सुटलं की त्यामध्ये मसाला टाकून घेते. इथे अर्धा चमचा हळद, लाल तिखट दीड चमचा, मसाल्यामध्ये मी धणे पा पावडर टाकलेली आहे, जर इथे थोडं चिमूटभर टाकली, गरम मसाला टाकून घेते आणि सर्व साहित्य छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे.
मीठ टाकून घेतलं एक चमचा लगेचच वाटणमध्ये, आणि मीठ लगेच टाकल्याने वाटणाला लगेच तेल सुटतं आणि वाटण छान भाजलं जातं. इथे वाटण आपलं छानपैकी भाजून झालेलं आहे आणि इथे स्वच्छ केलेली मच्छी मी त्यामध्ये टाकून घेते. एकसारखी करून घ्यायची आहे. इथे मी थोडंसं गरम पाणी करून ठेवलेलं आहे, ते मच्छीमध्ये टाकून घेते आणि थोडंसं आपण रस्सा बनवणार आहोत, तर थोडं पाणी टाकून घेते. इथे छान मच्छी मी एकसारखे फ्राय करून घेतलेली आहे आणि वाटणाचं पाणी टाकून घेते. छान असं भाजी शिजून द्यायची आहे. इथे एकसारखी करून घेतले आणि पाच मिनिट झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट शिजणार आहे. तर तोपर्यंत इकडे मी ज्वारीची भाकर तयार करत आहे. इथे बघा ज्वारीची भाकरी करत आहे. तिकडे एक भाकरी टाक थापून घेतली आणि एक भाकरी तव्यावर आहे. छान अशा भाकरी ज्वारीच्या भाकरीबरोबर ही मच्छी छान लागते. इथे बघा तव्यावर भाकरी छान अशी फुगून आलेली आहे. ज्वारीच्या भाकरी टाकून घेते आणि दुसरी भाकरी तव्यावर टाकून घेते छानपैकी. आणि तोपर्यंत आपली भाजी पण तयार झालेली आहे. ते बघू शकता तुम्ही, छान भाजीला तरी आलेली आहे. आपण ताट करूया. ते मी ताटामध्ये ज्वारीची भाकरी, लिंबू, कांदा, गाजर तुम्ही बघू शकता छान अशी चमचमीत मच्छी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. छान बघा मच्छी झालेली आहे, चवदार अशी अप्रतिम मच्छी. इथे ता ज्वारीची भाकरी, भाजी, गाजर आणि इथे भरपूर प्रमाणात मी कोथिंबीर टाकून घेतली.
कोथिंबीर टाकून घेतली आणि छानपैकी डिशमध्ये भाजी काढून घेते. बघू शकता चमचमीत अशी भाजी भाकरीबरोबर.
चमचमीत आपली मच्छी तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.